प्रादेशिक परिवहन कार्यालय ठाणे, मोटर वाहन विभाग आयोजित रस्ता सुरक्षितता अभियान अंतर्गत क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन परिवहन मंत्री pratapsarnaik यांच्या हस्ते शनिवारी दीपप्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की RTO कर्मचाऱ्यांनी नियमाचे पालन केले पाहिजे. RTOने वाहतुकीचे निकष केले तर अपघाताचे प्रमाण कमी होतील. परदेशात अपघाताचे प्रमाण कमी का आहेत याची कारणे शोधणे गरजेचे असून वाहतुकीच्या नियमांचे पालन करणे ही आपली सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. दोघांनीही शिस्त पाळली पाहिजे. अपघाताचे प्रमाण शून्य कसे होईल याकडेही आपण प्रयत्न करणार असल्याचे मंत्री pratapsarnaik यांनी यावेळी बोलताना सांगितले.
आहे की बरेच नियम आहेत, ते पाळले पाहिजेत वाहन चालकांनी, पण वाहन चालकांचं आरोग्य जे आहे ते काल TMTचे चालक 30% दृष्टीदोष आढळले त्यांनी.
नाशिकहून यात्रेकरू टॉससाठी तयार राहा.
मी तुम्हाला सांगतो, मी ह्यापेक्षा वेगळ्या मताचा आहे.
नाशिकहून आणि नवी
जसा वाहन चालकांनी नियमाचं पालन केलं पाहिजे, तसं आमच्या RTOच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सुद्धा नियमाचं पालन केलं पाहिजे.
पिचच्या जवळ.
परदेशामध्ये हे अपघाताचं प्रमाण का कमी आहे याचं कारण असं आहे की ठिकठिकाणी रिफ्लेक्टर लावलेले आहेत, ठिकठिकाणी ॲरोज लावलेले आहेत, ठिकठिकाणी बोर्ड्स लावलेले आहेत, जेणेकरून वाहन चालवत असताना वाहन चालकाला कुठे थांबायचं, कुठे लेफ्टनी जायचं, कुठे राईटनी जायचं, कुठे यू टर्न घ्यायचं ह्याची व्यवस्थितपणे त्याला माहिती त्या रस्त्यावर मिळते. एका स्पीडला गाडी वाहन चालक चालवत असल्या कारणानं दुसरा पण येणारा, समोर येणारा जो वाहन चालक आहे त्याला सुद्धा किती स्पीड आहे याची माहिती मिळते आणि त्यामुळे अपघाताचं प्रमाण परदेशामध्ये कमी होतं. जर अशा पद्धतीनं आमच्या डिपार्टमेंटनी जर काही वाहतुकीचे निकष जे आहे ते त्यामध्ये काही बदल केले तर अपघातांची संख्या कमी होईल. परंतु दोघांनी शिस्त पाळणं गरजेचं आहे, आमच्या कर्मचारी अधिकाऱ्याने सुद्धा आणि त्याचबरोबर वाहन चालकाने सुद्धा. पण आता सुरुवात आहे, हळूहळू आपण करूया, त्यावर काहीतरी मार्ग निघेल आणि मृत्यूंचं प्रमाण, अपघातांचं प्रमाण कमी किंवा शून्यावर कसं येईल यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतो.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.